महापालिकेच्या वतीनं सुधारित विकास आराखडा जाहीर केल्यापासून आजवर 1800 हरकती आल्या असून अंतिम तारीख ही 31 जानेवारी रोजीपर्यंतची आहे, अशी माहिती पालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.
सोलापूर महानगरपालिका प्रशासनानं जाहीर केलेल्या विकास आराखड्यावरून नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी दिसून येते. त्यातच जुळे सोलापूर भागातील नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान महानगरपालिका प्रशासनानं 2 जानेवारी रोजी विकास आराखडा जाहीर केल्यानंतर नागरिकांनी हरकती घेण्यासाठी त्यांना 30 दिवसांचा कालावधी देण्यात आला. महापालिकेच्या नगररचना कार्यालयाकडे हरकती स्वीकारल्या जात आहे. महापालिकेनं यापूर्वीच्या विकास आराखड्यात शहर हद्दवाढ भागात विविध ठिकाणी 921 आरक्षणं टाकलेली होती. सुधारित विकास आराखड्यात पूर्वीची आरक्षणं जशीच्या तशी ठेवत त्यामध्ये आणखीन 100 आरक्षणांची भर टाकली आहे. शहर हद्दवाढ भागात विविध ठिकाणी शासनाच्या जागेवर तसंच खाजगी मिळकतींवरही आरक्षणं टाकण्यात आली आहे. यामध्ये खाजगी मिळकतदारांचा या आरक्षणाला विरोध आहे. यामुळे सध्या महापालिका नगररचना कार्यालयाकडे मोठ्या प्रमाणात हरकती येत आहेत. दरम्यान आजपर्यंत 1800 हरकती महापालिकेला प्राप्त झाल्या असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.